अर्ध्या तुटलेल्या पक्षांनी स्वतःची ताकद पाहून जागा मागावी अशा शब्दात प्रकाश आंबेडकर यांनी मविआतील मित्रपक्षांवर निशाणा साधलाय. स्वबळावर लढलो तरी सहा पेक्षा जास्त जागा जिंकू शकतो असा विश्वासही प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केला. तर जरी मविआमध्ये नसतो तरी आमची अठ्ठेचाळीस जागांवर लढण्याची तयारी होती असंही आंबेडकर म्हणाले.
आधी टूटी हुई पार्टी पार्टी ने अपनी ताकत देखनी चाहिए और हर किसी ने अपनी ताकत देखते हुए सीट मांगनी चाहिए. ये ना हो कि मुर्गी हमने पकाई, हमारे हाथ में सिर्फ गर्दन आई और पूरी मुर्गी दूसरा ले गया, वो तो हम होने नहीं देंगे. मी एवढं फक्त सांगू शकतो की मी इंडिपेंडेंट लढलो तर मिनिमम सहा जागा मी जिंकू शकतो अशा स्थितीत आज आहे. आम्ही अगोदर आम्ही पत्र देतानाच सांगितलं आहे की आम्ही अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस उमेदवारांची तयारी केलेली आहे. त्याच्यापैकी जे मतदारसंघ आम्ही मेन्शन केलेले आहेत याच्यामध्ये त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट करून बसलेलो आहोत.